मात्र वैयक्तिक म्हणणं आहे, तो पळूच नका, पळवायचं असलं की राहुल भाई यावर 100% पळ नाही का?
हा हा, नाही त्या बैला बरोबर पळू, तुमचं बी बराबर बोलणं.
हा, म्हणजे आपली बी ओळख, आपली ओळख पुन्हा परत नाही राहुल भाई माणूस एवढा रॉयल आहे ना.
हा हो, माणूस राजा माणूस आहे.
ते राजा माणूस आहे, त्यामुळं नाही का आपली इच्छा आहे फक्त राहुल भाई राजाला पळवाय बघायचं, सगळ्यांना बघायचं बरं का.
हो हो ना, हो ना.
महाराष्ट्राला बघायचं.
हा हा, नाही ती ती गाडी 100% पळणार एक दिवस. आणि त्याची गाडी पण चांगली पळण बरं का.
चांगली चांगली अहो मथुर म्हणल्यावर.
हा, उजव्या साईडला कडान लागू दे, तिकडे डाव्या साईडला कडान लागू दे, काहीच अडचण नाही.
तेच की एक नंबर गाडी.
ती गाडी अख्खी पब्लिक येडी करीन.
हा, मग अहो, गाडी म्हणजे तुम्ही खरं सांगू तवा जर ऐका जर
हा. मी आपल्याला म्हणलं म्हणलं बैलच देतील 100%.
होय का?
हा, माणूस राजा माणूस येतो.
राहुल भैया का?
हा.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, एक नंबर माणूस आहे.